नमस्कार, स्वागत आहे आपलं पुढील 3 दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज आपण 14 जून, 15 जून आणि 16 जून या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे रत्नागिरीच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. तसेच नवीन चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे. जे अरबी समुद्रावर रत्नागिरीच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे, याच्यामुळे कोकण विभाग आणि मुंबई विभाग तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागात आज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहायचं गेलं महाराष्ट्राच्या जवळून तर इकडे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या समुद्र किनारपट्टीवर सध्या पावसाचे ढग सक्रिय आहेत. उर्वरित पुणे असेल, सातारा असेल, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, मुंबईचे विभाग या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे आणि उर्वरित राज्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान बाकीच्या जिल्ह्यातून सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 14 जूनचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 15 आणि 16 जून. तर आज काय परिस्थिती राहील? आज इकडे पुणे, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात मुसळधार स्वरूपाचा मेघगर्जनेसह राहील. त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या 3 जिल्ह्यात आज मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी 14 जूनसाठी राहील. त्यानंतर स्थानिक ढग निर्माण झाले तर इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. नांदेड, लातूर, धाराशिव या भागात सुद्धा तशीच परिस्थिती आजसाठी राहील. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून दुपारनंतर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 14 जूनसाठी आजसाठी राहील. यानंतर उद्या 15 जूनला काय परिस्थिती राहील तर 15 जूनला इंटेन्सिव्हिटी जी आहे, जी तीव्रता आहे पावसाची, ती इकडे रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, अहिल्यानगर, पुणे या भागातून जास्त प्रमाणात दिसत आहे. उद्यासाठी या भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गसुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सातारा, हे जे जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सांगली, कोल्हापूरसुद्धा तशीच परिस्थिती राहील. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 15 जूनसाठी राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत, जालना या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर एका दुसऱ्या ठिकाणी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भात 15 जूनला उद्या अमरावतीचे राहिलेले भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 15 जूनसाठी राहील. त्यानंतर 16 जून, 16 जूनला काय परिस्थिती राहील? तर पावसाची इंटेन्सिटी थोडीफार कमी होण्याचा अंदाज आहे, परंतु रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभाग या भागात पावसाची तीव्रता ही कायम राहील. तसेच नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, बीड, सातारा हे जे जिल्हे आहेत या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 16 जूनसाठी सुद्धा राहील. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती. याच्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, परभणी या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात पावसाची तीव्रता थोडीफार 16 तारखेला जास्त राहील. म्हणजे आधी जो थोड्या क्षेत्रासाठी पडत होता याच्यात थोडीशी सुधारणा होण्याचा, पावसाची इंटेन्सिटी थोडीफार वाढण्याचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा 16 जूनसाठी सुद्धा नसेल. तर हे झाले आपले 14, 15 आणि 16 जूनचा हवामान अंदाज. यानंतर हवामान खात्याने आजसाठी 14 जूनसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यात हवामान खात्याने मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर ऑरेंज अलर्ट सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे पश्चिम भाग, सातारचे पश्चिम भाग, पुणे, ठाणे आणि मुंबई या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. त्यानंतर कोल्हापूरचे मध्य पूर्व भाग, सांगली, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. विदर्भात सुद्धा येलो अलर्ट आहे, पण विदर्भात अमरावती, यवतमाळ, इकडे नांदेड असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे, पण आपल्या अंदाजानुसार ग्रीन अलर्ट आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज विदर्भात आजसाठी राहील. तर आज जी इंटेन्सिव्हिटी पावसाची तीव्रता जास्त या जिल्ह्यातून राहील. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचे पश्चिम भाग, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या भागातून पावसाची जी तीव्रता असते जास्त क्षेत्रावर या भागात पावसाची शक्यता आजसाठी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी जरा जास्त दिसत आहे. उर्वरित तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहिलेल्या जिल्ह्यातून राहील. तर हा होता 14, 15 आणि 16 जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.